आहे. आता लोकांना तुम्ही काय मदत करणार या संदर्भातली मदत अपेक्षित आहे, परंतु अशा प्रकारची थिल्लरबाजी, याला थिल्लरबाजीशिवाय मी दुसरं काही म्हणणार नाही.
हे हात घाल मध्ये. आगे.
अशा प्रकारची थिल्लरबाजी ही मुख्यमंत्र्यांनी करणं शोभत नाही. मुख्यमंत्र्यांना माहिती नसेल, मोदीजी तर डायरेक्ट लद्दाखला जातात जिथे कोणीच जाऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी उगीच स्वतःची तुलना करू नये. आज ते थोडक्याकरता बाहेर पडले, दोन तीन तासाचा त्यांनी प्रवास केलाय, मोठी गोष्ट आहे. काय तिथल्या गावकऱ्यांनी त्यांना रिस्पॉन्स दिला हे देखील त्यांनी बघितलेलं आहे. मला असं वाटतं की आता पहिल्यांदा त्यांनी आपण काय मदत करणार हे सांगितलं पाहिजे. मोदीजी तर मदत करतीलच आणि ते करतच आले आहेत.
हा
मोदीजींनी स्वतः मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि फोन करून सांगितलं की काय तुम्हाला मदत हवी आहे ते आम्ही करू.
हम्म.
पण मला असं वाटतं की अशा प्रकारे इतक्या गंभीर दौऱ्यामध्ये अशा प्रकारचं थिल्लर स्टेटमेंट करणं योग्य नाही.
हा सर, त्यांनी एक वाक्य वापरलेलं आहे की तुम्ही जे म्हणला होता आधी राज्य सरकारने पैसे द्यावे, त्यांची जबाबदारी पूर्ण करावी, ती म्हणतात आमचे पैसे जे केंद्राने अडकवले ते द्यावे, आम्हाला केंद्राच्या मदतीची गरजच नाही.
असं आहे, कुठलेही पैसे केंद्राने अडकवलेले नाही,
चेतन, पुढे ये की.
जीएसटीचे साठ हजार कोटी.
कुठलेही कुठलेही अडकवलेले नाही. तुमचा जो जीएसटी कमी आला
निवेदन तर दे पुढे येऊन.
हा
तो केंद्र सरकार भरून देते आहे आणि स्वतः कर्ज काढून भरून देते. केंद्र सरकार स्वतः कर्ज काढते. म्हणून मी सांगितलं की फक्त टोलवा टोलवी करायची, काही आलं की केंद्रावर फेका, इकडे फेका, तिकडे फेका. तुमच्यात दम नाही आहे का?
तर मदत थांब अभि थांब एकच.
तुमच्या तुमच्यात दम नाही आहे का कुठली मदत करायचा? आम्ही मागच्या वेळेस दहा हजार कोटीची मदत सांगितलं होतं, केंद्राची मदत येईल तेव्हा येईल, आम्ही दहा हजार कोटीची मदत करतो. हिमतीने काम करावं लागतं. यांच्यात खरं म्हणजे असं आहे की यांना मदतच करायची नाही आणि म्हणून कधी केंद्राकडे बोट, कधी याच्याकडे बोट. एक लाख वीस हजार कोटी रुपयाचं कर्ज काढण्याची तुम्हाला क्षमता दिलेली आहे, का नाही काढत?
अजित पवार म्हणतात सहा महिने आमचे संपून गेले त्याच्यात कर्जात.
बिलकुल चुकीचं सांगतायत. मला फायनान्स.